धुळ्यात गुंगीकारक का औषधांची तस्करी करणाऱ्या तरुणासह मुद्देमाल घेणाऱ्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकानं रंगे हात पकडले आहेत हा गोंगीकारक का औषधांचा साठा गुजरात राज्यातील सुरतीतून धुळ्यात वितरित करण्यासाठी आणला जात असल्याची माहितीही मिळाली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना धुळ्यात गोंगीकारक औषधांची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली होती त्यानुसार त्यांनी पथकाला अल्टर केले होते या दरम्यान बुधवारी चोवीस जानेवारी रोजी धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरात सापरा लावून मुद्देमानासह सा दोन जणांना ताब्यात घेतला आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रेल्वे स्टेशन समोर रोडच्या बाजूला एक इसम आपल्या कब्जात एक पांढऱ्या व जांभळ्या रंगाच्या प्लास्टिक गोन्या बाळगताना दिसला त्याच दरम्यान एक इसाम त्याच्या ताब्यातील रिक्षानं जवळ आला व ज्याच्या ताब्यात गोन्या होत्या त्या इस्मान सदर गोण्यास असलेले बॉक्स बाहेर काढून त्यास देत असल्याचं दिसल्यानं त्यांना पोलीस पथकानं रंगे हात पकडले त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव मोहम्मद अहमद शहा वय अडोतीस राहणार मिठाखाडी निंबायत आझाद चौक नुराजी मस्जिद सुरत व शोएब खान अजीब शहा पिंजारी वय चौतीस राहणार चाळीसगाव रोड गजानन कॉलनी धुळे असे असल्याचं सांगितलं आहे या कारवाईत गोंगेकारक औषधांच्या तीनशे ते चारशे बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत यात रिक्षांसह एक लाख तेरा हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरत वरन एक इसम आ, खाली ज्या बॅन कप सिरप्स आहेत कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिल कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कप सिरप आहेत ते घेऊन सुरत सुरत वरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहे तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह वय अडतीस आहे हा सुरतच्या इथे राहणारा इसम आहे त्याला ताब्यात घेतल्या असताना त्याच्याकडनं आपल्याला एकूण साठ हजाराचा मुद्देमाल रिक्षा आणि एकूण त्रेपन्न हजाराचा कप सिरप असा एकूण एक लाख तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला ता असं कळलं की शोएब अजीज शहा पिंजारी वय चौतीस हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे आरोपी आहे त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे त्याच्यामुळे दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेल्या आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे त्याच्यामुळे एनडीपीएस ऍक्ट गुन्हा दाखल केलेला आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे